पंढरपूर तालुक्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे का ग्रामपंचायतची निवडणूक आहे असा प्रश्न आता मतदारांमधून व्यक्त होत आहे. कारण विधानसभेची निवडणूक जरी असली तरी मात्र मतदार असा उत्स्फूर्तपणे मतदान केंद्रावरती दाखल होत असताना दिसत आहे. हजारोंच्या संख्येने मतदान केंद्रावरती पुरुषांपेक्षा जास्त महिलांचीच गर्दी आपणाला दिसत आहे. तासनतास मतदानासाठी उभे असलेल्या महिला आता मात्र लाडकी बहीण योजनेची क्रेज आहे का महाविकास आघाडीच्या पारड्यात हे मतदान पडणार आहे हे मात्र आता गुलदस्त्यात होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या तेवीस तारखेला आता या लाडक्या बहिणीचा लाभ महायुतीला होणार का लाडक्या बहिणीचा झटका महायुतीला बसणार हे मात्र आता पाहण्याची वेळ आली आहे. कारण प्रत्येक ग्रामीण भागातील मतदान केंद्रावर महिलांची लक्षणीय संख्या असल्याचे दिसत आहे. म्हणजेच आता लाडकी बहीण हे राज्यामध्ये कोणाचे सरकार आणायचे हेच आता मतदान केंद्रावरती मतदान करून ठरवत असल्याचे दिसत आहे. यामध्ये वयस्कर महिला व पुरुष यांचा देखील मोठ्या प्रमाणात समावेश आहे. त्यांनी देखील मतदानाचा हक्क बजावल्याचे आपणाला या छायाचित्रामध्ये दिसत आहे.